हॅलो गाईज, तर आज आहे राखाडा रंग, राखाडी कलर आहे आज. तर मी माझ्याकडे राखाडी एक पण नव्हता, बरेच दिवस झालं मला राखाडी कलर लय आव आवडायचा. तर आता बरेच दिवस झालं आवडायचा म्हणून मी ठेवलं होतं दोन तीन साड्या माझ्याकडे, दोन साड्या तशा होत्या ग्रे कलरच्या. पण आता वर्ष सहा महिने झालं माझ्याकडे अशी साडीच नव्हती एक पण. तर काल आणली मी आपली साधी अशी सिंपल साडी, छान वाटते का. ब्लाऊज पण असा फुग्याचा शिवलेला आहे. तर कसं वाटते मला कमेंटमध्ये सांगा. रोज वापरायला छान आहे आपल्या ह्याच्यातून कलर होते, पण मला कलर नको, कलरच्या बाकीच्या गुलाबी चॉकलेटी लई झाल्यात हिरव्या. हिरवी नाही माझ्याकडे, हिरवी घ्यायची. हिरवी पण ह्याच्यातून छान नव्हते वाटत, ही छान वाटते, लई गार हवा सुटलेली, तर ही छान वाटते म्हणून मग हीच घेतली. तर कशी वाटते साडी मला कमेंटमध्ये सांगा. आणि आज आम्ही चाललेलो आहे वस्तीवर चाललेलो आहे. लेकरं मला दोन चार दिवस झालं चल चल म्हणत होती, जसं गड बसल्या तसं, पण पावसामुळं आणि घरातल्या कामामुळं जाणंच व्हायना. आणि विषय काय होतो ना, उपास आहे माझा, त्याच्यामुळं सकाळचा वेगवेगळा स्वयंपाक करा, अकरा वाजता त्यांना त्याच्यातच ह्यांचं डबल हिन डब्याचा आणि लई कुटाणा असतो परत. आणि संध्याकाळी पण पाच वाजल्या का स्वयंपाकाला लागायचं, मग कधी लागावं कधी जावं. तर आता झाले जरा आवरले लवकर, त्याच्यामुळं आज लवकर आवरून जाणार आहे, लवकर जायचं लवकर यायचं. तर चला त्याच्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. तर चला बाय. तर चाललो आहे आम्ही वस्तीवरच्या देवीला, तेल वाहत ते करायला. शंभू मी आणि माया, शंभूच पप्पा येताला मागून. आता थांबते नाही तर
शांत बस, काय नका बोलू.
पहिला ह्यांचं चालू केला का? कर की
नकोय.
घे त्यांचा पहिला, फिरव त्यांच्यावर, घे त्यांच्यावर. होय नारळ फोडतात काय?
बोलत्यात किती दे इकडं.
ना आज
अय सृष्टी,
हो हो हा कर कर हा हा.
मला व्हिडिओ मध्ये घेतलं. मी तर तोंडच झाकून घेते.
नारळ फोडीत नाही ते ओम झाला का
आहे ना, चाललं थंडी वाजायला लागली.
चालू कर ना, ते ठेवशील बंद करून.
माझा तर पदर लांब गेला की
अय उठ.
इकडं हो असे
करते.
वाजवू नको रे.
तू नको.
का रे?
तू नको मला सांग, मी काय व्हिडिओ काढायली का?
नको एवढं.
आपलं आपलं बायांचं
देवीला रसरसच करे ना या वर्षी.
होय बाय. बस.
शार्पेट लावलं ना ते गेलेले. पुढच्या वर्षी.
हा.
देवी अशी लय उचलून होती किंवा असं वरी का पुढं काहीतरी होतं दुसरं.
ह्या वर्षी काय नाही.
हम्म. अगं सजवलेलं हे होतं ग इथं.
हा, इथं काहीतरी होतं दुसरं ग पुढं.
लावलाय की बट.
साऊंड असायचा लावलेला आज नाही का?
आवाज चिन्हत मला.
इथं ठेवतो
काय दे की एखादा.
पहिल्यापासून काढते.
हम्म?
बघू.
वाटा ते.
बघू, मला बघू दे, मी नाही काय काय.
कर आता बंद.
तसं नाही लावायचा बंद.